मोडनिंबला पाणी पोचलं असलं तरी वारंवार तेलंगवाडी असेल किंवा इतर भागातील जी काही ठराविक शेतकरी आहेत ते हे पाणी अडवतात असं उठवलं जातं, पण नेमकी परिस्थिती काय आहे, खरी परिस्थिती काय? नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zone News. आणि काल युवती तलावातून डाव्या कालव्याच्या माध्यमातून मोडनिंबलाच्या व्यवहार्य तलावात पाणी पोचलेलं आहे आणि पाणी आल्यामुळं काल जे काही श्रेयवाद रंगला होता तो आपण सर्वांनी पाहिलेलाच आहे. पाणीपूजन मोठ्या उत्साहात झालेलं आहे, परंतु या डाव्या कालव्यामुळं काही शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. त्याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट आहे. खरं तर पाणी म्हटलं की शेतीसाठी आवश्यक असलेली गोष्ट आहे, पण याच पाण्यामुळं जर काही शेतकऱ्यांचं नुकसान होणार असेल तर निश्चितपणानं त्याला जबाबदार कोण असणार आहे हे देखील पाहावं लागणार आहे. या मोहोळ तालुक्यातील तेलंगवाडी या ठिकाणी आपण उपस्थित आहोत आणि इथल्या जे काही 10-12 शेतकरी आहेत त्यांना या कालव्यामध्ये जमिनी गेलेल्या आहेत, पण त्याचा मोबदला अद्यापपर्यंत मिळालेला नाही. आणि उलट असं असलं तरी सुद्धा या कालव्याच्या गळतीमुळं जी शेजारी शेती आहे त्यामध्ये सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान होतं आहे. आणि आई जेवू घालणं आणि बाप जो आहे तो भीक मागू देणं अशी परिस्थिती या शेतकऱ्यांची झालेली आहे. नेमकी परिस्थिती काय आहे, तेलंगवाडीतील काही नुकसानग्रस्त शेतकरी आपल्यासोबत असणार आहेत. नेमकी परिस्थिती काय आहे, किती हेक्टर क्षेत्राचं त्यांचं गेली 25-30 वर्षापासून नुकसान होतं हे आपण जाणून घेणार आहोत. स्वागत आहे Live Maharashtra Zone News मध्ये. काय सांगाल, आपलं नाव काय?
नमस्कार, मी समाधान घोलप. आमचं canal मध्ये क्षेत्र साधारणपणे जाऊन 30 वर्ष पूर्ण झालीच. आम्ही 30 वर्ष पूर्ण होऊन पण ह्या गोष्टीचा आम्हाला आतापर्यंत त्या क्षेत्राचं नुकसान भरपाई वगैरे मिळालेली नाही. तर आणि आमच्या क्षेत्रातलं जे काम आहे ते एवढं निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे की याच्यामध्ये कुठेही असं त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या 1 किलोमीटरच्या एरियात पाणी निघत नाही बाहेर, असा विषय होत नाही. आणि ह्यांच्या canal मध्ये साधारणपणे क्षेत्र एक 3-3.5 एकर गेलंय आणि उर्वरित साधारणपणे एक 7-8 एकरामध्ये बाकीचं ह्यांच्या canal ला पाणी आलं की पाण्यामध्ये पडतंय ते. आणि हा प्रत्येक वेळेचा विषय आहे. आणि वारंवार ह्या गोष्टीचा पाठपुरावा करून अर्ज देऊन वारंवार ह्यांना भेटून तक्रारी ह्यांच्याकडे मांडून ह्यांना वस्तुस्थिती दाखवून आम्हाला त्या गोष्टीचा कंटाळा आला, एवढ्यापर्यंत हा विषय गेलाय. आपण प्रत्येक वेळेस काय होतं की इथले जे प्रॉपर्टी पुढारी असतील किंवा पुढचे जे शेतकरी असतील ह्यांच्याकडून आमच्यावर दबाव आणला जातो पाणी सोडण्यासाठी. दबाव आणला जातो, इथपर्यंत तो विषय होतो की पाका आम्हाला शिवेगाळ करणे, धमकावणे, इथपर्यंत विषय होतो. आणि मग आम्ही तात्पुरतं तेवढ्यातनं मग मार्ग काढून बाबा जाऊ द्या शेतकरी, आम्ही बी शेतकरी आहे, पुढे बी शेतकऱ्यांनाच पाणी न्यायचं आहे, ह्या हिशोबानं ते पाणी सोडलं जातं. आणि ते आम्हाला आश्वासन दिलं जातं तेवढ्यापुरतं की बाबा तुमचा विषय आम्ही मार्गी लावू पुढच्या पाळीपर्यंत. आणि हा विषय पुढच्या पाळीपर्यंत नाही, आतापर्यंत मी स्वतः, आमचे वडील असतील, काका असतील किंवा इतर शेतकरी असतील, ह्यांनी ह्याचा पाठपुरावा करून करून त्यांनी दमलेच. मी स्वतः ह्या गोष्टीसाठी 7 वर्ष झालं पळतोय, तरी ह्या 7 वर्षात पण त्याच्यामध्ये थोडाफार सुद्धा हे नाही, प्रोग्रेस नाही काय किंवा पुढं काय त्या गोष्टीचा कसलाही. आणि हा canal एवढा निकृष्ट दर्जाचा झाला इथं की इथं canal 3 वेळा फुटायचा झाला. ह्या 3 वेळा फुटलेल्या canalचा ह्यांच्याकडे कुठेही पंचनामा नाहीये किंवा तिथल्या शेतकऱ्यांना त्याची भरपाई नाही की बाबा त्या canal फुटल्याच्या नंतर जी काय बाबा हे झाले होते तिथं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं होतं. एक विहीर आहे पाठीमागं आमच्या इकडं, विहीर बुजली अर्धी, त्याच्यामध्ये मोटरा वगैरे ह्या गेलेल्या, त्याचं सुद्धा त्यांना सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. येऊन त्यांनी पाहणी केली पण त्याचा कुठला मोबदला दिला नाही किंवा काही म्हणजे कुठलीच गोष्ट त्यांच्याकडून केली जात नाही. आणि नुकसान भरपाईच्या ह्याच्यावर तर प्रत्येक वेळेस टाळाटाळ केली जाते आणि प्रत्येक वेळेस नादी लावलं जातंय फक्त.
साधारणपणे या डाव्या कालव्याच्या ह्याच्यामध्ये किती क्षेत्र गेलेलं आहे आणि निकृष्ट दर्जाचा कालवा झाल्यामुळं किती क्षेत्राचं नुकसान होत आहे?
वैयक्तिक आमचं 3.5 एकराच्या आसपास, आम्ही असतील आमचे चुलते असतील, हे 3.5 एकराच्या आसपास आमचं क्षेत्र गेलं इथं. आणि त्या निकृष्ट कामामुळे साधारणपणे 7 ते 8 एकर आमचं पाण्यात पडते.
किती शेतकरी आहेत असे?
असे शेतकरी इथला आमच्या इथला विषय आहे फक्त एक 3-4 शेतकऱ्यांचा, पण इथून पाठीमागून म्हणजे 1 ते 7 किलोमीटर मध्ये जो तेलंगवाडीचा भाग येतो याच्यामध्ये ना बरेच शेतकरी आता खरेदी राहिलेले शेतकरी आहेत एक 9-10 जण, आणि बरेच शेतकरी छोटे छोटे शेतकरी त्यांना तर धुवलं जात नाही किंवा त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही अजिबात. पाणी निघलं काय, नुकसान झालं काय, काय काही काय घेणं देणं नाही अधिकाऱ्यांना पण नाही आणि इथल्या पुढाऱ्यांना पण नाही आणि पुढच्या शेतकऱ्यांना पण नाही. यांना फक्त पाणी न्यायचं असतंय. निवडणूक आली कुठली की पाणी सोडून एक त्या गोष्टीचं श्रेय घेतलं जातं पुढाऱ्याकडून किंवा मग शेतकऱ्यांना त्यांना ज्यावेळेस गरज पडते पाण्याची त्यावेळेस बाबा त्या गोष्टीसाठी आम्ही येऊ तुमच्यासाठी, आम्ही हे करू ते करू, आपण जाऊ साहेबांना भेटू, काढू मार्ग, अशा आश्वासनं देऊन तात्पुरता मार्ग काढला जातो त्या गोष्टीतून. आता ही पाठीमागची पाळी साधारणपणे डिसेंबर ते जानेवारीमध्ये यायला पाहिजे होती. ह्या कामामुळे आम्ही अडवून धरलं होतं की आमचं नुकसान होतंय. शेजारी आता इथं कांदा आहे, ऊस आहे, डाळिंब आहे, ह्या पिकाचं नुकसान होणार आहे हे आम्हाला माहिती होतं, म्हणून आम्ही पाणी अडवून धरलं होतं की काम तरी किमान नुकसान भरपाई नाही आम्हाला, की इथलं काम तरी किमान बाबा तुम्ही व्यवस्थित करा आणि मग त्याच्यानंतर तुम्ही पाण्याची पाळी सोडा. तरी सुद्धा आता हे कागद टाकून वगैरे हे असं काहीतरी तात्पुरतं हे केलं जातं, ह्यानं पाणी थांबत नाही त्यांना पण माहित आहे. पाठीमागचे 6 ते 7 वर्ष झालं पाणी येतंय. ह्या 6 ते 7 वर्षामध्ये ह्यांनी ही नवीन अधिकारी जो येईल ना तो पाठीमागच्या अधिकाऱ्यावर हे केलं जातो किंवा पाठीमागचं जुनं काम आहे ते निकृष्ट दर्जाचं आहे, मग त्याला आता आम्ही काय करू शकतो. पण कुठल्याही अधिकाऱ्याकडून की बाबा हे जे काम झालंय निकृष्ट ह्याच्यामध्ये काहीतरी बाबा सुधारणा करून इथली पाणी गळती कशी थांबवता येईल, कशी कमी करता येईल, ह्याच्या संदर्भात कुठलीही पावलं उचलली जात नाहीत. फक्त पाणी सोडायच्या वेळेस फक्त तेवढं हे केलं जातं आणि पाणी नेलं जातं पुढं.
तुमचं किती क्षेत्र यामध्ये बाधित होतंय, नुकसान होतंय?
1 हेक्टर माझं ह्या बाधित होते, कारण माझा अर्थार्थी संबंध नसताना canalमध्ये संबंध माझा 1 गुंठा गेलेला नाही. पण मला ह्या गळती पाण्यामुळं अति त्रास होतोय की बाबा हे माझं 1 हेक्टरच्या कांद्याचं ऊसाचं नुकसान झालेलं आहे. हमेशा जर पाळीला एक कमीत कमी 4 फूट पाणी त्यात राहतंय. हा, सध्या तुम्ही परिस्थिती बघा, कांद्यात पाणी आहे, ऊसात पाणी आहे, एक विहीर आहे कॅनलच्या आणि पाझर तलावाच्या मध्ये विहीर आहे, त्या दोन्हीच्या मध्ये माझं क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्रात विहीर असल्यामुळे ती पाझर तलावानं पाणी जाऊन ती विहीर अर्धी झाली, गाळ गेला, त्यात मोटरी अडकलेल्या, सध्या मोटरी अडकलेल्या आहे त्या दाखतो. वारंवार येऊ त्यांनी जर पाळीला आलेत पंचनामा करून घेऊन जातो म्हणतात आणि त्याचा काय मोबदला दिलेला नाही त्यांनी आणि देऊ बी शकत नाही ते. आता ही एवढी पाळी ते आता कशी तर आली बाबा, कडाक्याचा उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्या कारणानं आम्ही दयापोटी काय तर शेतकऱ्याच्या पाणी सोडून देऊ शकतोय, जाऊ दिलं शकतोय, परंतु फुलल्या पाळीला आम्ही इथून पुढं पाणी जाऊ देणार नाही. हा, आमचं ह्यांचं काय तर विल्हेवाट लावावी त्यांनी आणि मग नंतर पाण्याचा मोबदला घ्या.
तर सध्या आपण डाव्या कालव्यातली ही परिस्थिती पाहतोय. पलीकडं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये संपूर्ण हा पणे पाणी त्या ठिकाणी गेल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचा कहर म्हणजे या कामाच्या बाबतीतलं पाहायचं म्हटलं तर जगातलं हे वेगळं तंत्रज्ञान इथं पाहायला मिळेल की कॅनलसारख्या अतिमहत्त्वाच्या विषयामध्ये या ठिकाणी मी पॉलिथिन पेपर झाकून अक्षरशः हातरून या ठिकाणी पुढच्या भागातल्या शेतकऱ्यांना कॅनलद्वारे पाणी सोडण्यात येते. आणि प्रत्येक वेळेस दरवेळेस अधिकारी नवीन आला की पाठीमागच्या अधिकाऱ्यावरती हा प्रकार सगळा थोपवला जातो, पण याच्यावरती उपाययोजना होत नाही आणि त्यामुळे गेली 25-30 वर्ष झालं या कॅनलच्या शेजारी असलेल्या क्षेत्राचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे. आणि शेतकऱ्यांची ही व्यथा म्हणजे एक शेतकरी एका भागातला शेतकरी जगवण्यासाठी दुसऱ्या भागातल्या शेतकऱ्याच्या ताटातलं ही अक्षरशः हिसकावून घेतल्यासारखाच हा प्रकार आहे. पण याला मात्र प्रशासन कधी आणि केव्हा लक्ष देणार आहे हे मात्र पाहावं लागणार आहे. कॅमेरा पर्सन अजित खडकेसह रमेश शिरसट, तेलंगवाडी.
ही आणि ही कागद नवीन तर आहे.